तर आता मी ॲम्स्टलविनमध्ये येऊन पोहोचलेली आहे आणि आज येथे आहे नाटकाची रंगीत तालीम.
मला उगीच वाटते वाकल्यावर छोटा होतो.
अभिमंचबद्दल आपल्याला ती सगळी माहिती देणार आहे. त्याचबरोबर नाटक बिटकची जी सगळी तयारी चालू आहे त्याच्याबद्दल पण आपल्या प्रेक्षकांना ते थोडीशी माहिती सांगणार आहेत. तर कशी तयारी चालू आहे तुमची? सगळ्यांना कडाक्याची भूक लागलेली आहे आणि आज मस्त बिर्याणीचा बेत आहे, त्यामुळे काय बोलायलाच नको, कुणी बोलणार पण नाही आता जेवताना. नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मी आशा करते तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. आम्ही पण खूप छान आहोत, मस्त मजेत आहोत. तर गेल्या 2-3 महिन्यापूर्वी मी एक पोस्ट टाकली होती की आम्ही तुमच्यासाठी खूप काही इंटरेस्टिंग घेऊन येत आहोत, धमाल भर असं काही त्याच्यात खूप मजा आहे आणि ती तुम्हाला मी तुमच्याबरोबर वेळ आली की शेअर करेलच. आज ती गंमत जम्मत जी काय आहे, जे इंटरेस्टिंग आहे ते तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर कोविड नंतर न पुन्हा एकदा नव्या जोशामध्ये अभिमंच थिएटर घेऊन येत आहे नेदरलँड्समध्ये नाटक बिटक. यावर्षी 2025मध्ये गुढीपाडव्याच्या मुहूर्तावरती अभिमंच आपल्याला सगळ्यांना हसवण्यासाठी घेऊन येत आहे नाटक बिटक. त्यासाठी गेली 3 महिने झालो खूप खूप सगळे तयारी करत आहेत. तर मी पण यामध्ये म्हणजे नोव्हेंबरमध्ये ऑडिशन घेतल्या होत्या नाटकाच्या, मग त्याच्यात खूप सगळ्यांनी नाटकाचे ऑडिशन दिले आणि मी पण त्यामध्ये सहभागी झाले होते. तर मी ऑडिशन देऊन आले आणि नंतर ना मग असं झालं की जर नाटक शिकायचं आहे तर स्टेप बाय स्टेप आपण त्याच्यात इन्व्हॉल्व्ह होऊया. म्हणून यावर्षी मी असं ठरवलं की आधी मी बॅकस्टेजमध्ये जाऊन तिथे म्हणजे सहभागी होते त्या ग्रुपमध्ये आणि कशा प्रकारे नाटकामध्ये सहभागी होता येतं ह्या सगळ्या गोष्टी हळूहळू शिकूयात, म्हणजे की आपल्याला पण छान परफॉर्मन्स करण्यासाठी स्टेज डेअरिंग येईल आणि पुढच्या 1-2 वर्षामध्ये मी पण नाटकामध्ये सहभागी होईल. बऱ्याचदा माझे व्ह्युअर्स मला विचारतात तू कधी डान्स केला, ते त्याच्यात सहभागी झाली, परंतु तेच होतं ना की आपण डायरेक्ट एखादी गोष्ट करायला गेलो तर ती आपल्यासाठी जड जाते. त्यामुळे मग असं स्टेप बाय स्टेप त्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होऊया या कारणाने मी यावर्षी प्रमोशन टीममध्ये सहभागी झाले आणि छान मस्त वाटतंय ह्या साऱ्या ग्रुपमध्ये जाऊन आणि त्यांच्याबरोबर सहभागी होऊन रोज इतक्या साऱ्या म्हणजे प्रत्येक आठवड्याला लोकांना मी भेटते त्यांना आणि मग त्यांच्याकडून खूप साऱ्या गोष्टी शिकायला मिळतात. तर मी आज तुम्हाला तिथे घेऊन जाणार आहे आणि काय आहे, कुठलं नाटक आहे, कशा प्रकारे सगळी तयारी चालू आहे हे सगळं तुम्हाला दाखवत आहोत. तर चला जाऊया आपण ॲम्स्टलविनमध्ये आणि तुम्हाला तिथल्या सगळ्या गमती जमती मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे.
हिच्या बिना ते बघू ना. सुभाष नको.
सुभाष.
घाई <laughs> घाई नको, हिशोब करायचा आहे ना, बजेट ठरव.
अरे, हे आधी करायचं असतं, नंतर हिशोब लागत नाही. बीकॉम केलंयस ना तू?
हा.
झालंय कधी टॅली?
नाही.
अरे, सगळं सोडून चांगलं.
माझा नवरा तर मला सोन्यातच मढवितो. बस, लई चोंबलं काय ग तुला? अगं, मग त्या सोन्याच्या बनिनी जरा मोठ्या शिव म्हणा. इथपर्यंत कशाला शिवते ग? छंपर वाटतंय ते. बेंगी झाकायला शिकव तुझ्या नवऱ्याला.
भ्रुम आहे.
अहो, तुम्ही यांच्या घरचा तो टॉवेल मला पाहिला नाही ना तोवर भुम.
हो, तुम्ही जरा गप्प बसता का? भ्रुम भ्रुम. पण इथे बाप जरा भ्रुम आहे.
कशी आहे ही?
सिंथेसायझर.
हा?
सिंथेसायझर.
नको नको, आमचा अमोल सॅनिटायझर वाजवतोय तेवढं पुरे पुरे.
मीठ, मीठ.
नको नको, मला नको आहे मीठ.
अहो, घ्या की, अहो घ्या, कॅल्शियम जास्त असतं त्यात. म्हणजे कसं मोठीच्या मोठी वाक केली तरी घाम फुटत नाही.
तर आता मी ॲम्स्टलविनमध्ये येऊन पोहोचलेली आहे आणि आज येथे आहे नाटकाची रंगीत तालीम. 2 आठवडे बाकी आहेत आणि सगळ्यांची 3 महिन्यापासून चाललेली जी मेहनत घेत आहेत सगळे, ती आज दिसून येते. ॲज अ ऑडियन्स पाहताना मला इतकं भारी वाटतंय की नाटक म्हणजे की समोर इथे आपण प्रेक्षक म्हणून बसलो आहेत आणि जे 3 महिन्यापासून म्हणजे प्रत्येक विकेंडला आठवडाभर काम केल्यानंतरनं पुन्हा विकेंडला इथे यायचं एकत्र सगळ्यांनी मिळून आणि मग सगळ्यांनी मिळून ते नाटकाची तालीम घेणं, तर ते सोपं नाही आहे प्रत्येकासाठी, परंतु सगळेजण तेवढीच मेहनत घेतात आणि ती मेहनत आज दिसून आली येथे. तर मी तुम्हाला आता सगळ्यांना भेटवते. सगळे आता लंच ब्रेक झालेला आहे, तर सगळे जेवायला गेलेले आहेत. आपण जाऊया आणि नंतर सगळ्यांना विचारूया की त्यांचा काय अनुभव आहे.
आणि मला सांगायला आवडेल की अभिमंच थिएटर ही नेदरलँड्समधील एक नाटक कंपनी आहे, जिथे एकांकिका बसवल्या जातात, नाटकांचे वेगवेगळ्या भाषेमध्ये प्रयोग केले जातात आणि हे माझं फर्स्ट कोलॅबरेशन आहे ते अभिमंचबरोबर. खूप मस्त वाटतंय मराठी माणसांसोबत परदेशामध्ये काम करताना आणि त्या सगळ्या गोष्टींचा आनंद घेताना.
सगळ्यांना कडाक्याची भूक लागलेली आहे आणि आज मस्त बिर्याणीचा बेत आहे, त्यामुळे काय बोलायलाच नको, कुणी बोलणार पण नाही आता जेवताना. गप्पा पण इथे रंगलेल्या आहेत, जेवताना जास्त गप्पा रंगतात खाण्यापेक्षा. ड्रेस रिहर्सल झालेले आहेत, खूप धमाल आली आज आम्हाला सगळे पाहताना. आणि आता आपल्या सोबत आहेत अमोल कोरडे, जे अभिमंचचे फाउंडर आहेत आणि अभिमंचबद्दल आपल्याला ती सगळी माहिती देणार आहे. त्याचबरोबर नाटक बिटकची जी सगळी तयारी चालू आहे त्याच्याबद्दल पण आपल्या प्रेक्षकांना ते थोडीशी माहिती सांगणार आहेत. तर कशी तयारी चालू आहे तुमची?
नमस्कार, माझं नाव अमोल कोरडे आणि मी अभिमंचच्या 3 फाउंडर्सपैकी एक आहे.
अभिमंच ही संस्था आम्ही 2018 साली नाटकाच्या वेडापायी सुरू केलेली एक छोटीशी संस्था आहे की ज्यात आम्ही मराठी, हिंदी, इंग्रजी अशी नाटकं, एकांकिका, स्किट्स हे बसवतो आणि त्याचा एक छानसा इव्हेंट तयार करतो. 2018 साली आम्ही 12 नावाचं एक दोन अंकी नाटक, एक रुका हुआ फैसला हा चित्रपट तुम्ही पाहिला असेल, त्यावर बेतलेलं होतं. त्यानंतर आम्ही विजय तेंडुलकरांची बळी नावाची एकांकिका हिंदीत केली होती. असे अनेक छोट्या छोट्या गोष्टी, त्यानंतर शॉर्ट फिल्म्स देखील आमच्यापैकी एक फाउंडर दिग्दर्शक असल्यामुळे तो ही शॉर्ट फिल्म्सही करतो आणि असे असे उपक्रम आम्ही करत असतो. आणि आत्ताच्या कार्यक्रमाबद्दल बोलाल तर 2023 साली नाटक बिटक 1 हे झालं. त्याचा एक फॉर्मॅट होता, त्यात 3 कॉमेडी स्किट्स आणि एक एकांकिका असा त्याचा फॉर्मॅट होता. आणि त्या फॉर्मॅटला मिळालेला जो उदंड प्रतिसाद होता त्या प्रतिसादाकडे बघून आम्हाला असं वाटलं की हा फॉर्मॅट पुन्हा एकदा आपण रिपीट करायला हरकत नाही आणि म्हणून यावर्षी आम्ही घेऊन येतोय नाटक बिटक 2 आणि त्याचाही फॉर्मॅट जवळजवळ सेमच आहे. आता हिने सांगितल्याप्रमाणे छान ड्रेस रिहर्सल सुरू आहेत, एनर्जी खूप छान आहे, सगळेच ॲक्टर, दिग्दर्शक आणि सगळा स्टाफ बाकीचा मॅनेजमेंटचा, ॲडमिनचा असेल, प्रमोशनचा असेल, हे सगळेच फार उत्तम काम करतायत आणि आम्ही लवकरच तुमची वाट पाहतोय. भेटू आपण 29 मार्चला 4 वाजता. तुमचं स्वागत आहे. धन्यवाद.
सकाळी 10 वाजल्यापासून नाटकाची रिहर्सल चालू होती आणि दुपारी छान पोटभर असं जेवण केल्यानंतर ना सगळ्यांना आळस आल्यासारखा झालेला. हा आळस दूर करण्यासाठी मस्त येथे आईस ब्रेकिंग ॲक्टिव्हिटी सुरू केलेल्या, ज्यामध्ये आम्ही सगळे सहभागी झालेलो आणि आम्हाला एक गेम खेळल्यामुळे पुन्हा नव्याने एनर्जी आली. डबल एनर्जी आल्यामुळे पुन्हा तेवढ्या जोशामध्ये आम्ही कामाला सुरुवात केली.
मोठा मोठा मोठा
मोठा मोठा मोठा
मोठा.
छोटा करायचंय.
मला उगीच वाटते वाकल्यावर छोटा होतो.
आता मी भेटलेली आहे गौरी कुलकर्णी यांना, ज्या नाटक बिटकच्या मॅनेजमेंट टीममध्ये आहेत आणि आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊयात की मॅनेजमेंटबद्दल त्या नाटकातील त्यांचा जो सगळा अनुभव आहे तो त्यांच्याकडून जाणून घेऊया.
तो रील देणार आहे म्हणतोय, रुबिक्स क्यूब सापडला तर चालणार कसं?
हा अनुभव फारच छान होता. पडद्यासमोर काम करण्याचा एक अनुभव असतो, पण पडद्या पाठीमागे पण बरेच कामं करायला लागतात. आणि मला तर हा प्रवास खूप आवडला, कारण एक नाटकासारखं एक प्रोडक्शन उभं करताना त्याच्या पाठीमागे ॲडमिन टीम असते, स्पॉन्सरशिपची टीम असते, प्रमोशनची टीम असते आणि या सगळ्या टीमबरोबर काम करताना एक मजा येत होती. तुम्हाला तर माहिती आहे, नेदरलँडमध्ये सगळे असे डल डेज असतात आणि या डल डेजमध्ये आम्ही जेव्हा सगळे काम करत होतो, तर आमचा जो उत्साह होता आणि त्याच्यामुळे मी तर खूप एन्जॉय केली ही जर्नी.
हो. बरोबर. <chuckles> हां, आणि अजून आपण हे पण म्हणू शकतो की आपली धावपळीचं जे आयुष्य आहे, सगळ्यांचं ऑफिस आहे, घर आहे, मुलं आहेत, त्यांचे क्लासेस आहेत, त्याच्यातून थोडीशी आपल्या मनाला मनोरंजन करण्यासाठीही आपण काढलेला वेळ.
हां. हो. हो.
कारण की मग त्यात आपलं असं ठरलेलं असतं की आता ठीक आहे, आठवडाभर आपण काम केलंय आणि नंतर ना मग आठवड्याच्या शेवटी जाऊन छान प्रॅक्टिस करूया, चार लोकांना भेटूया, तर ती एक वेगळी धमाल होते, हो की नाही?
बरोबर. हो. हो, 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 हो. म्हणजे नंतर काय होतं, नुसतं ऑफिस आणि घरचं काम असतं, याच्यामध्ये हा एक वेगळाच अनुभव असतो आणि मग मजा येते काम करायला.
हो. आणि गुढीपाडव्याच्या मुहूर्तावरती म्हणजे 29 मार्चला नाटक बिटक घेऊन येत आहोत आम्ही तुम्हा सगळ्यांना हसवण्यासाठी. तर तुम्ही सज्ज आहात ना? कारण नेदरलँड्समधील खूप लोकांनी ऑलरेडी तिकीट्स बुक केलेले आहेत. तर आम्ही तर आम्ही सगळ्यांनी तयारी छान केलेली आहे. तुम्ही पण या आणि मस्त नाटक बिटकचा आनंद घ्या.